त्यांच्या आयुष्याला स्वावलंबनरूपी दरवळ. डोळ्यांना कधीच दिसला नाही तरीही फुलांचा सुगंध त्यांच्या आयुष्याला दिशा देतोय. रंग, रूप आणि सौंदर्य शब्दातूनच ओळखणाऱ्या या विद्यार्थ्यांसाठी फुलं ही पाहण्याची नव्हे तर जगण्याची अनुभूती ठरली आहे. नाशिकमधील National Association for the Blind येथील बहुविकलांग विद्यार्थ्यांनी स्पर्श आणि सुगंधाच्या आधारे फुलांना नवी ओळख दिली. त्याच फुलांपासून तयार झालेल्या अगरबत्त्यांनी त्यांच्या आयुष्यात स्वावलंबनाचा सुगंध दरवळू लागलाय. National Association for the Blind Unit Maharashtra संचालित श्रीमती चंद्रभागाबाई नरसिंगदासजी चांडक बहुविकलांग शाळा व व्यावसायिक प्रशिक्षण केंद्रातील 18 ते 30 वयोगटातील 30 विद्यार्थी या उपक्रमात सहभागी आहेत. दृष्टी, श्रवण, बोलणे अथवा हालचालींमध्ये मर्यादा असलेल्या या विद्यार्थ्यांनी एकत्र येत सेंद्रिय अगरबत्ती निर्मितीचा व्यवसाय उभारला आहे. मंदिराबाहेरील निर्माल्य आणि मंदिराबाहेरील टाकाऊ फुलांपासून तयार केलेल्या अगरबत्तीचं आकर्षण अनेकांना आहे. या विद्यार्थ्यांना प्रशिक्षणापासून ते उत्पादन बनवण्यासाठीची आवश्यक मदतही शाळेतून दिली जाते. पूजा भालेराव, मुख्याध्यापिका. फुलबाजारात उरलेली टाकाऊ फुले या विद्यार्थ्यांसाठी रोजगाराचं साधन ठरत आहे. या व्यवसायासाठी विद्यार्थ्यांना शाळेतर्फे वर्षभर प्रशिक्षण देण्यात आले. सुरुवातीला हात थरथरणे, सुगंध ओळखण्याची सवय नसणे, हालचाली जुळवताना अडथळे येणे किंवा प्रक्रिया समजून घेण्यासाठी अधिक वेळ लागणे अशा अनेक अडचणींचा डोंगर या विद्यार्थ्यांसमोर उभा होता. मात्र हळूहळू कामात संपूर्ण प्रक्रिया अशी: मंदिराबाहेरील निर्माल्य किंवा फुल बाजारात टाकून दिलेली फुलं गोळा केली जातात. ही फुलं सावलीत 2 ते 3 दिवस सुकवली जातात. नंतर या सुकलेल्या फुलांची पावडर केली जाते. या पावडरमध्ये नैसर्गिक रंग आणि एसेन्स मिसळलं जातात. मक्याच्या पिठाचे कॉर्नफ्लॉवर साह्याने या मिश्रणापासून अगरबत्ती तयार केली जाते. या अगरबत्तीचं 100 ग्रॅमचं पॅकेट 60 रुपयांना उपलब्ध असून सध्या नॅप संकुलात या अगरबत्त्या विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. आत्मविश्वास निर्माण झाला. सध्या हेच विद्यार्थी फुले सुकवणे, त्यांची पावडर करणे, अगरबत्ती तयार करणे आणि पॅकेजिंगपर्यंतची संपूर्ण प्रक्रिया स्वयंस्फूर्तीनं पार पाडत आहेत. बाजारपेठ उपलब्ध नाही, अगरबत्त्या रसायनयुक्त असल्यानं त्या आरोग्य आणि पर्यावरणास अपायकारक ठरतात. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांनी सेंद्रिय अगरबत्ती तयार करण्यावर भर दिलाय. फुलांचा नैसर्गिक गंध, सखी प्रक्रिया आणि विद्यार्थ्यांच्या श्रमातून तयार होणाऱ्या या अगरबत्त्यांना येणारी ओळख मिळत आहे. व्यवसाय उभारणीसाठी आवश्यक असलेली सर्व यंत्रसामग्री शाळेनंच उपलब्ध करून दिली आहे. सध्या वर्षानुवर्ष हा व्यवसाय नियमितपणे सुरू असून या माध्यमातून बहुविकलांग विद्यार्थ्यांना सन्मानानं रोजगार मिळवून देण्याचा शाळेचा मानस आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.